एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्यातील गर्दनी खानापूर शिवारातील शेतामध्ये निळवंडे डाव्या कालव्याचं पाणी शिरल्यामुळं तब्बल पंचवीस एकर शेतजमिनीसह पिकांचं अतोनात नुकसान झालंय. यामध्ये ऊस, गहू, हरभरा, मका, टोमॅटो, भुईमूग, घास तसेच हिवाळी पिकांचं मोठं नुकसान झालं. तर टोमॅटो लागवडीसाठी मशागत करून ठेवलेल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यामुळं पीक घेणं आता मुश्किल झालंय. आता उन्हाळा लागला असून सोडलेल्या कालव्याच्या पाण्यामुळं जनावरांना लागणाऱ्या घासाचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळं जनावरांना चारा आणायचा कुठून असाही प्रश्न कल्पना रुद्रे या महिलेनं विचारलाय.
आमच्या वावरात पाटाचं पाणी आलेलं आहे, त्याच्यामधून जनावरांना चारा पण राहिला नाही, सडून जाईल.
जनावरांना घास गेला सोडून, मका सोडून,
घास गेलाय सोडून, गुडघे एवढलं पाणी झालेलं आहे, त्याच्यातून चारा आणावं लागतंय आम्हाला.
मका सोडून.
जनावर उपाशी मारावं लागले.
मी सोयाबीन केली मागे बी पावसाळ्यात, त्यावेळेस पाणी आलं, अगदी चार गुंठ्याचीच मिळालं आम्हाला. आता बी गहू केला, गहू पाण्यात आहे, मका, भुईमुग सगळं पाण्यामध्ये. हे शासनाने लक्ष द्यावा, हे पाणी बंद करावा. ज्या पाणी येतं त्या शेतीचं काही उपयोग होत नाही आम्हाला, पीक नाश.
कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं?
<clears throat> कांदे, भुईमुग, गहू, गिन्नी गवात, मका, टोमॅटो, घास सगळं पाण्यामध्ये क्षेत्र हे.
खाली कांदे, घास.
परत पेराव का नाही अशी तरा गहू हा पेरला म्हणलं येईल येईल, तो गहू सुद्धा आला नाही, तो अख्खा पाण्यात गेलाय.
ही गावाची तुम्हाला परिस्थिती पाहायला मिळते. पाट साधारणतः आमच्यापासून दोन अडीच हजार फुटाच्या पुढे आहे, तरी पण एवढं पाणी आलेलं आहे याच्यामध्ये. आणि पाट पाटाला पाणी सोडून दिलं, परंतु एकही अधिकारी किंवा इरिगेशनचे डिपार्टमेंटचे एकही अधिकारी इथं येऊन पाहायला गेलेले नाहीये. म्हणजे आता हे बोगस काम चाललंय आणि नुकसानीचं त्यांना काही घेणंच नाही. जवळजवळ वर्ष व्हायला गेलेलं आहे. आता मा पाठीमागं ऑगस्ट महिन्यात पाणी आलं होतं आणि पाटाचं पाणी संपलं तरी इथं पाणी जवळजवळ दोन ते तीन महिने राहिलं. हे पीक उभं केलं आणि त्याच्यानंतर परत पाणी आलेलं आहे. या पिकामध्ये हे पीक सडून गेलेलं आहे. गिन्नी गवताची तुम्ही परिस्थिती पाहू शकता, तिथं पाणी एवढं आलेलं आहे का जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न पडलेला आहे. वरती गहू गेलेले, कांदे गेलेले आणि इथं शेजारी पीक करायचं होतं ते पण पडीत पडलेलं आहे. अशा भयानक परिस्थिती होऊन बसलेल्या आहेत आणि अधिकारी लक्ष देत नाही. दिलं सोडून पाणी पाटाला दिलं सोडून त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे का पाटाला कुठं पाणी फुटलंय, कुठं काय झालंय, काही प- तक्रारी शेतकऱ्यांच्या. या परिस्थिती अं, यांना काळजीच नाहीये आणि जास्तीत जास्त दिवस पाणी ला- सोडलेलं आहे आणि ते अतिरिक्त दाबामुळे सोडल्यामुळे इकडे शेतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे.
निळवंडे धरणाचे पाणी आल्यामुळे भरपूर पिकाला नुकसान झाले, कांदे पिवळे पडले आणि हे पाणी सरासरी दोन ते अडीच महिने चालू आहे, त्याच्यामुळे भरपूर पिकांचे नुकसान झाले. सांगा आम्ही काय करायचे? कांदे पिवळे पडले सगळे, खाली वाड्याने अख्ख्या झुऱ्यांनी पाणी, इकडे तिकडे पाणीच पाणी. तर ही आम नुकसान भरपाई झाली पाहिजे, आमची एवढीच इच्छा आहे.
हे निळवंडे कॅनलच्या कामाच्या वेळेस हे जागी जागी खोदलेलं आहे, याच्यामुळं पाणी आलेलं आहे पूर्ण आणि त्याला तलावाचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. इथून खाली जवळजवळ उतारा असल्यामुळं पाच पंचवीस एकर क्षेत्र आमचं पाण्याखाली गेलेलं आहे, पूर्ण पिकं उद्ध्वस्त झालेले आहे.
खानापूर गर्दनीमधून जो निळवंडे ऊर्ध्व प्रकल्पाचा जो डावा कालवा गेलेला आहे, त्या कालव्याचं पाणी आमच्या शेत शिवारामध्ये घुसलेलं आहे आणि तुम्ही कॅमेरावाल्यांनी दाखवा की पाहू शकता ते गहू, मका, ऊस, जे हिवाळी पिकं आहे त्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान कधीही भरून न निघणाऱ्यासारखं आहे, कारण हा कॅनॉल अतिशय सुपीक भागातून गेलेला आहे आणि इथे सर्व अल्पसंख्य अल्पभूधारक शेतकरी, त्यांना बऱ्याचशा जमिनी त्यांच्या हे कॅनॉलमध्ये गेलेल्या आहेत आणि ज्या राहिल्यात त्याच्यातही बी पाणी त्या उभ्या पिकामध्ये पाणी आहे आणि शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा त्यांच्या पुढे मोठा यक्ष प्रश्न आहे. शासनाने या भागाची त्वरित पाहणी करून दखल घ्यावी आणि आम्हाला खाली पाणी जाण्याचा आमचा कुठल्याही शेतकऱ्यांचा विरोध नाहीये, पण हे जी गळती आहे ज्या उभ्या पिकामध्ये गेलेली आहे ती थांबवली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जर पिकलंच नाही तर शेतकरी जगू कसा शकतो, हे हा मला शासनाला प्रश्न आहे. तरी संबंधित विभागाने याची तातडीत दखल घ्यावी, नाहीतर तीव्र असं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
आमच्या तोंडी आलेला घास हिरावला गेलाय. या पाण्यानं तब्बल पंचवीस एकर शेती बाधित झाल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेत. गर्दनी खानापूर शिवारातील शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. शासनानं आमच्याकडे त्वरित लक्ष द्यावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा राजेंद्र रुद्रे, प्रकाश कोतवाल, अंजन कोरडे, बालचंद्र कोरडे, रामनाथ रुद्रे, सुरेश रुद्रे, कल्पना रुद्रे, परशुराम नाडे, प्रमोद कोतवाल, विठ्ठल कोतवाल, भाऊसाहेब मधे, संजय मधे, भीमराज कोरडे, विठ्ठल रुद्रे या शेतकऱ्यांनी दिलाय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.